दरम्यान बांगलादेशमध्ये हा नेमका विरोध कशासाठी आहे ते पाहूयात. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तान विरुद्ध स्वातंत्र्य युद्ध लढणाऱ्यांना बांगलादेशात मुक्तियोद्धा म्हटलं जातं. वर्ष एकोणीसशे एकाहत्तरच्या मुक्तीसंग्रामात लढणाऱ्या सैनिकांच्या मुलांचं आरक्षण वाढवायला विरोध आहे आणि त्यासाठीच हे आंदोलन सुरू आहे. एक तृतीयांश सरकारी नोकऱ्या मुक्तियोद्ध्यांच्या मुलांसाठी आरक्षित राहणार होत्या. आरक्षण विरोधात शहरा शहरात युवक रस्त्यावर उतरलेत. आरक्षणाची व्यवस्था भेदभावपूर्ण आहे असं आंदोलकांचं म्हणणं आहे. गुणवत्तेच्या आधारावर नोकरी मिळावी अशी सुद्धा मागणी आंदोलकांनी केली आहे आणि त्यासाठी हे सर्व आंदोलक रस्त्यावर उतरलेत.